नमस्कार मित्रांनो, अनुभव स्टडीमध्ये सर्वांचं स्वागत. 16 जानेवारीच्या बुलेट रॅपिड फायरमध्ये सर्वांचं स्वागत करतो. ही सिरीज खूप महत्त्वाचं तुम्हाला रिव्हिजन म्हणून उपयुक्त पडत असेल. ओके, आणि रोज आपण टॉप 20 म्हणजे जवळपास 20 प्रश्न जे 2025-26मध्ये घडलेले चालू घडामोडीचे, जे आपण रिव्हिजन म्हणून काय करत असतो. ओके, चला रोज सकाळी 6 वाजता हा तुम्हाला एक खूप छान पद्धतीने रिव्हिजन करणारा व्हिडिओ मी देत आहे. आणि रोज असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच तुम्ही आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रापर्यंत शेअर करा. व्हिडिओ आवडला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, नक्कीच तुम्हाला आवडेलच. आवडला तर लाईक करायला विसरायचं नाही. ओके, चला बघत आपण आज 16 जानेवारीच्या महत्त्वाच्या लेक्चरचा पहिला प्रश्न आणि सर्वांना हॅपी संक्रांत. ओके, मकर संक्रांत. चला, कालच्या लेक्चरमध्ये एक क्वेश्चन विचारलो तुम्ही, चांगी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशात आहे? ओके, चांगी आंतरराष्ट्रीय विमानतळ कोणत्या देशात असेल तर तो आहे सिंगापूरमध्ये. सर्वांनी कमेंटमध्ये अगदी छान उत्तर दिलेलं आहे, असेच उत्तर देत जावा. तुम्ही उत्तर दिल्यानंतर काय होतं, ते तुमच्या कमीत कमी एक प्रश्न तरी फिट होतो. ठीक आहे, तर त्यामुळं तुम्हाला उत्तर कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. ओके, चला, चांगी इंटरनॅशनल एअरपोर्ट कुठं आहे? सिंगापूरमध्ये आहे. सिंगापूरची राजधानी काय असेल? सिंगापूर सिटी आहे. चला घ्या आजचा महत्त्वाचा पहिला प्रश्न जो तुमच्यासमोर आहे. आसामच्या किंवा आसाम राज्याच्या शंकरदेव पुरस्काराने नुकतेच कोणाला सन्मानित करण्यात आलेलं आहे? ओके, शंकरदेव पुरस्कार भेटलं होतं, प्रसिद्ध नृत्यांगना आहेत, त्यांचं नाव आहे सोनल मानसिंग. सोनल मानसिंग लक्षात ठेवा. आसामची राजधानी काय? दिसपूर आहे. संयुक्त राष्ट्र संघटनेने आंतरराष्ट्रीय महिला शेतकऱ्यांचे वर्ष म्हणून कोणत्या वर्षाला घोषित केलेलं आहे? हे वर्ष सर्वांना माहिती असेल, 2026चं हे वर्ष आहे, 2026. नुकतेच केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी भारतातील कितव्या क्रमांकाच्या जनगणनेची घोषणा केली आहे? तर बघा, ॲक्च्युली 2011ची जनगणना जी झाली होती त्याच्यानंतर 2021ला होणार होती, पण कोरोनामुळे ती रद्द झाली होती, पुढे ढकलली. तर ती कितव्या क्रमांकाची होती? तर ती 16व्या क्रमांकाची जनगणना होती. 16व्या क्रमांकाची जनगणना लक्षात ठेवा, IMP आहे. सिप्रीच्या अहवालानुसार, ज्याला आपण Stockholm International Peace Research Institute SIPRI म्हणतो आपण, जे स्टॉकहोम स्वीडनची राजधानी त्या ठिकाणी त्याचं मुख्यालय आहे. सिप्रीच्या अहवालानुसार भारताकडे सध्या एकूण किती अण्वस्त्रे आहेत? ओके, तर ते 180, एकूण 180 अण्वस्त्रे सध्या भारताकडे आहेत, लक्षात ठेवा. पुढचा प्रश्न, 8 ते 11 जानेवारी 2026 दरम्यान कोणत्या शहरात कलिंग साहित्य महोत्सवाच्या 12व्या आवृत्तीचे आयोजन करण्यात आलेलं आहे? कलिंग, ज्याला आपण कलिंग भूमी म्हटलं, म्हणजेच ओडिसा येतं, लक्षात ठेवा. आणि कलिंग साहित्य महोत्सवाचं जो काही आयोजन आहे तो भुवनेश्वर या ठिकाणी करण्यात आलं आहे, जी राजधानी आहे ओडिसाची. भुवनेश्वरमध्ये जगन्नाथ रथयात्रा पण म्हणजे भरली जाते. ओके, ओडिसा लक्षात ठेवा, IMP राज्य आहे ओडिसा, जे लोह खनिजाच्या उत्पादनामध्ये भारतात नंबर 1 वरती आहे.
इस्रायलवर आक्रमण करण्यासाठी ऑपरेशन ट्रू प्रॉमिस 3 कोणत्या देशाने लॉन्च केलं होतं? तर हा देश आहे इराण. इराणनं लॉन्च केलं होतं इस्रायलवरती आक्रमण करण्यासाठी, लक्षात ठेवा. उल्हास कार्यक्रमाच्या अंतर्गत भारतातील तिसरा संपूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य हा कोणता बनलेला आहे? तिसरा विचारलं तुम्हाला. ओके, चला कमेंट बॉक्समध्ये सांगा पहिला कुठला असेल मग आता. पहिलं संपूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य कोणतं आहे कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तिसरा आहे त्रिपुरा. त्रिपुरा. दुसरं कुठलं असेल? दुसरं आहे गोवा. गोवा लक्षात ठेवा. आणि पहिला डिजिटल साक्षरमध्ये कन्फ्युजन नका, भारतातील पहिला डिजिटल म्हणतो मी, डिजिटल साक्षर राज्य कुठलं असेल तर तो आहे केरळ. तर तो आहे केरळ. तुम्हाला विचारलं मी संपूर्ण कार्यात्मक साक्षर राज्य पहिला जो उल्हास कार्यक्रमाच्या अंतर्गत येतो तो आला. वर्ल्ड पीस इंडेक्स, पीस म्हणजे काय? शांतता. ठीक आहे. जागतिक शांतता निर्देशांकमध्ये भारतात जगामध्ये कितवा क्रमांक लागतो? हे आहे 115वा. शांतता 115वा आहे आणि आनंदी निर्देशांकामध्ये विचारलं तर 118वा क्रमांक लागतो. पुढचा प्रश्न आहे, टेस्ट क्रिकेटच्या दोन्ही खेळामध्ये शतक करणारे पहिले भारतीय विकेट किपर कोण आहेत? विकेट किपरला फोकस करा. ओके, ते आहेत ऋषभ पंत. ऋषभ पंत टेस्टच्या दोन्ही खेळामध्ये लक्षात ठेवा, सलग दोन मॅचमध्ये ऋषभ पंत. जागतिक मराठी अकादमीच्या वतीने पणजी, जी राजधानी आहे गोव्याची, पणजी येथे होणाऱ्या 9 ते 11 जानेवारी दरम्यान 21व्या जागतिक मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण असतील? तर हे प्रसिद्ध शास्त्रज्ञ डॉक्टर अनिल काकोडकर. अनिल काकोडकर हे तर अध्यक्ष, लक्षात ठेवा. हे जागतिक मराठी साहित्य संमेलन आहे 26मध्ये होणार आहे, 2026मध्ये. आणि 2026मध्ये जो नॉर्मलवाला साहित्य संमेलन आहे तो कुठं होणार आहे? सातारामध्ये, ज्याचे विश्वास पाटील अध्यक्ष आहेत. आणि पुढच्या वर्षी 2027मध्ये जे 100वे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन आहे हे होणार आहे पुण्यामध्ये. कोणत्या देशात जगातील पहिले इलेक्ट्रॉनिक विमान, ज्याचं नाव आहे आलिया CX-300, okay, याचं उड्डाण करण्यात आलं होतं. हे जगातील पहिले इलेक्ट्रॉनिक विमान आहे, लक्षात ठेवा. इलेक्ट्रॉनिक गाड्या तर आपण पाहतोच आहे, परंतु विमान पण इलेक्ट्रॉनिकवरती आले. तर तो देश आहे अमेरिका. देश आहे अमेरिका, लक्षात ठेवा. कोणत्या राज्याने मंत्रालयातील प्रवेशासाठी डीजी प्रवेश नावाचं ॲप्लिकेशन लॉन्च केलंय? हा राज्य आपला महाराष्ट्र. आपला महाराष्ट्र, लक्षात ठेवा. ओके, मी तुम्हाला एक क्वेश्चन विचारलं होतं. ओके, सहज विचारलं होतं की बाबा हे जे उत्तर आहेत ना, हे जे उत्तर आहेत हे मी टाईप करून द्यावं की लिहून द्यावं? तर बऱ्याच जणांनी असं सांगितलं की लिहूनच द्या, जेणेकरून आमच्या तुम्ही लिहित असताना सस्पेन्समध्ये राहतं ते, आणि तुम्ही लिहित असताना लिहिल्यानंतर आमच्या डोक्यात पटकन जातं ते. ओके, त्याचं कारणच बरोबरच आहे. कारण जर ऑप्शन नसतील, म्हणजे या ठिकाणी उत्तर नसतील ना, तर तुमचं लक्ष लागून राहतं बोर्डकडे की याचं उत्तर काय असू शकतं बाबा, येतं लक्षात. म्हणजे ज्यावेळेस मी उत्तर देईन पटकन तेव्हा तुमच्या डोक्यामध्ये फिट्ट झालं. हे आपलं डोक्यालिटीच आहे, लक्षात ठेवा. टाईप असेल तर तुम्ही हां हे काय वाचून मोकळं होत आहे, माझ्यापेक्षा अगोदर तुम्ही वाचून मोकळं होत आहे. वाचन तर तुम्ही करतायच की, ठीक आहे ना. तुम्ही आजपर्यंत वाचनच करत आलात, मग तुमच्या डोक्यात राहणार कसं, का राहिलं नाही आहे, त्याचं कारणच ते आहे. ओके, त्यामुळं मी लिहून देत जाईन आणि तुम्ही लक्षपूर्वक ऐकत चला त्याला, हे खूप महत्त्वाचं आहे. चला पुढचा प्रश्न. आणि जर नोट्स काढत असाल तर चांगलीच गोष्ट आहे, किंवा सरळ सरळ स्क्रीनशॉट काढून ठेवा, भविष्यामध्ये तुम्हाला लागले तर तुम्ही फक्त पटपट पटपट वाचून जाऊ शकता अशा पद्धतीनं. ब्लूमबर्ग 2025 नुसार तंबाखू नियंत्रण पुरस्कार 2025 कोणत्या देशाला देण्यात आलेला आहे? तर हा देश आहे आपला भारत. भारत लक्षात ठेवा, महत्त्वाचा आहे तंबाखू. आणि तंबाखूसाठी, तंबाखूमध्ये काय असतं? निकोटीन असतं, सगळ्यांना माहिती असेल, निकोटीन असतं तंबाखूमध्ये. नुकतेच 2026च्या ऑस्कर यादीत स्थान मिळवणारा पहिला मराठी चित्रपट कोणता ठरलेला आहे? हा आहे दशावतार. दशावतार लक्षात ठेवा. हे जे प्रश्न आहेत ना, हे प्रश्न आपण रोज रात्री जो 9 वाजता घेत असतो ना चालू घडामोडी आणि GKचं, त्या लेक्चरमध्ये अगदी छान पद्धतीने आपण विश्लेषण करून दिलेलं आहे. तुम्ही रोज रात्री 9 वाजता बघतच असाल. ओके, तर नेक्स्ट, YJ-20 hypersonic क्षेपणास्त्रचे कोणत्या देशाने प्रक्षेपण केलं आहे नुकतंच? तर हा देश आहे चीन. चीन लक्षात ठेवा, YJ-20. नुकतेच 8वा राज्य वेतन आयोग स्थापन करणारे भारतातील पहिले राज्य कोणते बनलेलं आहे? हे 8वा राज्य वेतन आयोग आहे. 8वा केंद्रीय वेतन आयोग म्हणजे लागू झालं होतं, रंजना प्रकाश देसाई त्याचे अध्यक्ष होते, सगळ्यांना माहिती असतील, 1 जानेवारीला. ओके, तर राज्य 8वा वेतन आयोग आहे आसाम. ओके, आसाम राज्यानं हे पहिल्यांदा स्थापन केले आपल्या संपूर्ण भारतामध्ये. नुकतेच BRO, ज्याला आपण ब्रो म्हणतो आपण, बॉर्डर रोड ऑर्गनायझेशन, ब्रोचे महासंचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? हे व्यक्ती आहेत हरपाल सिंग. हरपाल सिंग लक्षात ठेवा, बॉर्डरवरती रोड बनवण्याचं काम ह्या संस्थेचं आहे. कोणत्या राज्याने पहिले योग धोरण किंवा योगा धोरण लॉन्च केलं आहे? हा राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंड. 5वे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स 2025चे आयोजन कोणत्या राज्यात करण्यात आलेलं आहे? हे 5वे खेलो इंडिया युनिव्हर्सिटी गेम्स आहेत आणि हे राज्य विचारलं तुम्हाला राजस्थान, त्याचा करेक्ट आन्सर आहे. राजस्थानची राजधानी जयपूर या ठिकाणी हे पार पडली, ज्याच्यामध्ये पदक तालिकेमध्ये प्रथम क्रमांकावर राहिला होता चंदीगड युनिव्हर्सिटी. ओके, चंदीगड विद्यापीठ हा याच्यामध्ये 1 नंबर राहिला आहे पदक तालिकेमध्ये.
कोणत्या राज्यात भारतातील पहिले फुलपाखरू अभयारण्य, ज्याचं नाव आहे अरलम वन, स्थापन करण्यात आले आहे? हे अरलम वन येतं केरळमध्ये. ओके, आणि भारतातील पहिलं फुलपाखरांसाठीचं अभयारण्य आहे, केरळमध्ये येतं. ओके, चला अशा पद्धतीने आपण हे छान पद्धतीने प्रश्न बघितले. इथं थांबूयात आपण. जाता जाता या प्रश्नाचं उत्तर सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये द्यायचं आहे. दरवर्षी राष्ट्रीय तंत्रज्ञान दिन हा कधी साजरा केला जातो? ऑप्शन तुमच्यासमोर आहेत, उत्तरची वाट बघतोय सर्वांची. ओके, चलो. आणि हे आपले 3 पुस्तकं सध्या अवेलेबल आहेत. राजगुरू संपूर्ण GKसाठीच ठोकळा खूप महत्त्वाचा आहे. Swapnpurti चा भाग 1 भाग 2 आहेत. हे दोन्ही पण पुस्तक तुम्हाला जर एकदम घ्यायचे कॉम्बोमध्ये तर 430 रुपयाला तुम्हाला घरपोच पडतील. ओके, लक्षात ठेवा 420 रुपयाला. आणि राजगुरू जो GKचा ठोकळा आहे खूप महत्त्वाचा आहे. 876 पाने त्याच्यामध्ये, इतिहास, भूगोल, विज्ञान सगळं अगदी कव्हर केलेलं आहे. असा हा ब्रीफली कव्हर केला. 22,500 प्रश्नांचा हा ठोकळा तुम्हाला नक्कीच मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. कोणतंही पुस्तक घ्या तुम्ही, मार्केटमध्ये अवेलेबल आहे, तुम्ही डायरेक्ट दुकानात जाऊन घेऊ शकता. ओके, जर दुकानात नाही मिळालं तर मला ह्या नंबरवरती मेसेज करायचे व्हॉट्सअपला. ओके, 8788436699वर. नाही मिळालं तरची गोष्ट. ओके, तुम्हाला घरपोच भेटून जाईल राजगुरू 499 रुपयाला. <clears throat> हे अशा पद्धतीने आपलं राजगुरू आहे. आणि जो Swapnpurti राजगुरू याच्यानंतर जो आपला नादवर्धीचा जो तिसरं पुस्तक आहे तो मी तुम्हाला नंतर नेक्स्टच्या लेक्चरमध्ये तुम्हाला त्याची माहिती देईन मी. ओके, चला इथं हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे, याच्यावरती मेसेज करू शकता. थांबूयात आपण, भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. जाता जाता लाईक करा, शेअर करा आणि नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायला विसरायचं नाही. इंस्टाग्राम आहे, टेलिग्राम आहे, ज्याला तुम्ही जॉईन करायचं आहे. चला इथं थांबूयात आपण. शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. भेटूयात नेक्स्ट लेक्चरमध्ये. तोपर्यंत पाहत राहा Anubhav study. Thank you. Jai Hind.